मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं राज्याचं अधिवेशन 27-28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी परभणी जिल्ह्यातील सेलू या ठिकाणी अत्यंत उत्साहात संपन्न झालं. पक्षाचे पॉलिट ब्युरोचे सदस्य comrade Prakash Karat, comrade doctor Ashok Dhawale आणि कॉम्रेड निलोत्पल बसू हे तीनही दिवस अधिवेशनासाठी उपस्थित होते. महाराष्ट्रभरातील 30 पेक्षा जास्त जिल्ह्यातून निवडलेले प्रतिनिधी या अधिवेशनासाठी उपस्थित होते. या अधिवेशनाने पक्षाचं पुढील कामकाज चालवण्यासाठी 50 जणांची राज्य कार्यकारिणीची निवड केली आणि राज्य कार्यकारिणीने सचिव आणि 15 सचिव मंडळ यांची निवड केली. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाच्या सचिव पदाची जबाबदारी यावेळी आमच्यावर टाकण्यात आलेली आहे. ती संधी आपल्याला मिळालेली आहे. अकोले तालुका हा नेहमीच डाव्या विचाराचा तालुका राहिलेला आहे. 1945 साली कॉम्रेड बुवा नवले यांना किसान सभेचं अध्यक्षपद मिळालेलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये आजही त्यांना किसान सभेचे पहिले अध्यक्ष म्हणून ओळख प्राप्त आहे. त्यानंतर गेल्या 7 वर्ष किसान सभेचं राज्य सचिवपद हे त्यावर काम करण्याची संधी मला उपलब्ध झाली. आमच्या नेत्यांनी ती संधी मला दिली. या संबंध काळामध्ये किसान सभेचा लॉंग मार्च, शेतकऱ्यांचा संप, दुधाची आंदोलनं, पीक विम्याची आंदोलनं, वेगवेगळ्या वनजमिनीची आंदोलनं, आदिवासी प्रश्नांची आंदोलनं, हिरड्याची आंदोलनं या संबंध काळामध्ये झाली. त्याच्यातून खूप अनुभव आणि शक्ती प्राप्त झाली. त्याचा उपयोग भावी काळामध्ये नक्कीच व्यक्तिगतरित्या मला सुद्धा होईल, जनतेला तो झालेला आहे. आता पक्षाच्या सचिव पदाची जबाबदारी आहे. मात्र मला खात्री आहे की राज्याचं 15 जणांचं सचिव मंडळ, 50 जणांची जी कार्यकारिणी आहे, आम्ही संपूर्ण सगळे लोक एक टीम म्हणून काम करू आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जो शेतकरी, कामगार, श्रमिकांचा पक्षधर आहे, त्यांची आंदोलनं पुढे घेऊन जात असतानाच सबंध देशामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा आज जो संविधानाला धोका आहे, सामाजिक विण विस्कटण्याचे प्रयत्न आणि जाती आणि धर्मामध्ये भांडणं लावण्याचे प्रयत्न काही शक्तींकडून सुरू आहेत, त्या सर्वांचा बंदोबस्त करण्याचं काम मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अत्यंत ताकदीनं करेल. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. मानवतेचा संदेश देणाऱ्या आणि माणसाला माणसाबरोबर एकत्र आणून जोडणाऱ्या संत परंपरेचा, वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र सामाजिक विण अत्यंत घट्ट करणाऱ्या फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. छत्रपतींचा महाराष्ट्र, वारकऱ्यांचा महाराष्ट्र आणि फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र अत्यंत ताकदीने त्याच विचारानं पुढे जाईल आणि धर्मांध आणि जातीय विचारांचा पराजय होईल, अशा प्रकारचं काम येत्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या साथीनं आपल्याला करायचं आहे.